हे कसं आहे, आमच्या आजा पंजापासून ही जत्रा रानात करावंच लागते आम्हाला, कारण आम्ही इकडं बकरी घेऊन आलो ना, एक माणूस देवाला जाणार, बाकीची माणसं बकरी सांभाळायला राहणार. त्याच्यामुळं काय झालंय, देवाला सांगितलंय.
हा भाकरी चालल्यात.
काय आज?
देव देव आहे. ते बकरी राहिलं होतं वड जायचं, मग ते आता ते कापलं सगळं मगाशी, तर आता या भाकरी चालल्या.
माय पुण्याचं बकरी असतं का?
कोणत्या देवाचं?
हा हे माय पण ओला बकरं असतं ना आपल्याला, तिथं जा घेऊन तर बाय माणूसाला जायला भेटत नाही.
आता घरी चाललंय तुम्ही
आता हे घरी चालले या.
वाड्याव,
हा इथं मेंढराच्या वाडी.
याला वाडा म्हणतात.
त्याला वा- हा मग काय
होय जरा माझं पण जाळ मदत करतो होय तर खांडखुटीचं काम आहे ना, त्याचं व्यवस्थित करावं लागतं. आपल्या जीवन आलाय बकऱ्या पण कोणती काढली म्हणजे बरं वाटतं काय मला?
हिरवळ उन्हाला हिंडून आलो ना, आता वाजरा वारुची
हा हे लयच बरं वाटतं.
लय बरं वाटतंय.
मग काय हड जाळ भारी लागलाय बघ. चला बरं आपल्याला काय
काय तुमचंच नव्हतं का?
ते वाहन उतर.
जाळ माग वाडा.
हे कांदा तापला. हा
मला येतं म्हणजे हो का?
तेच खाली उतरा.
भरपूर मटण झालं बरं का, भरपूर.
एक सांज वाईट ठेवायला.
सांज ठेवावं लागतात का?
हम्म.
आता तुम्ही हलवा जरा. सांज म्हणजे पहिल्यापासून ते ठेवावंच लागतं.
देवाचं सांज ठेवायला.
तिकडं जायला जमलं म्हणून इथं करताय का?
हा, देवीकडे जायला नाही जमलं म्हणून देवीला सांगितलं बाबा आता घरी चाळलं बोळ आपलं घरी मानून घ्या असं देवीला सांगितलं. काही गोष्टी अडचणी जरी असल्या तर त्या सॉल्व करून घ्यावं लागते.
हम्म.
अशा पण गोष्टी आहेत ना त्या ठिकाणी देव पण आपल्याला पावल्यात जातो. फक्त मनात पाहिजे भावना आणि करणारा पाहिजे, बाकी काही नाही. जिथं मन आहे तिथं भगवंत आहेच. नाहीतर दररोज सेवा कुठं करतोय आपण? इथूनच करतोय की. आणि त्यांच्याच जीवावर चाललंय रातमध्ये.
देवी
काय जबान, काय जब, काय जप, काय जबाना. हे कसं आहे, आमच्या आजापांच्यापासून ही जत्रा रानात करावंच लागते आम्हाला. कारण आम्ही इकडं बकरी घेऊन आलो ना, एक माणूस देवाला जाणार, बाकीची माणसं बकरी सांभाळायला राहणार. त्याच्यामुळं काय झालंय, देवाला सांगितलंय रानात जत्रा आम्ही करू आणि त्या आमच्या मेंढराच्या लक्ष्मीच्या बगलेला तुम्ही यायचं आणि जेवण करायचं. देवाने सुद्धा पूर्वीना काळ आमचं ऐकत आलंय, मग कोणापासून? आमच्या आजी आपाच्यापासून ते चाललेलं आहे.
मी कुठली लावली?
पण ज्या आमच्या आजी आपाच्याने पूर्वी केलंय त्याला शोभा आहे आतापर्यंत.
तिथं होती गुढी त्या वावरात चढत होती.
आता गाड्या निघल्या, गोड्या निघल्या, त्या काळात काय होतं तेव्हा? काय नव्हतं. काय एक माणूस जायला मुश्किल होतं त्यांच्या लग्नाला. देवाचं लग्नच ना माहित पुन्हा एक एक दिवस म्हणजे लग्नच आहे, त्या लग्नाला जावंच लागतं या. मग तिथं का जायचं? हात जोडायचं भगवंता या आणि मेंढराच्या अलंगाला एक दिवस तुम्ही राखण करा, जेवण करा, असे समाधानी आहे देवाचे. ना त्यांच्यापासून आम्हाला काही कमी पडलं पण नाही देवापासून, कारण चांगलंच चाललेलं आहे. ह्यो आशीर्वाद लय मोठा देवांचा. बघ वाडा कसा होता, आज पण नाव काय आहे? धनगराचा वाडा, म्हणजे एक राजवाडाच आहे म्हणायचे. काय आबा
बळ निघाल का?
बघलं बसलो
सतरा आल्या हव्या का लवकर.
दोन गाड्या
हा
कोण टाळली बाहेर दोन गाड्या उतरून.
राम राम.
राम राम.
कवाशी आलं?
आत्ताच येते, आत्ता झाली तर.
आलं बरं बरं आलं बरं का. फोन फोन केलं सकाळी रात्री केलं
हा, त्याच्यामुळे आलो ना.
ये ना बरं महत्वाचं आहे.
जावा म्हणलं मेहुणची गाडी गेला.
अहो हेच आहे.
मग काय तो काय नाही म्हणजे
बाकी काय मजा आहे का? माणसात येलं आलं गेलं तरच ये नाही तर काय.
आलं गेलं तर वाजरा.
बरं सगळं गणगोत बरं का भाऊ, गणगोत सगळं आमचं मामाचं लेक आमच्या.
हां,
हे जर आपण त्यांच्या मागं इसरायचं म्हणलं एवढं सोपं नाही. हा आवराजून आलं पाहिजे, आवराजून भेट घेतली पाहिजे.
नाही बरोबर बरोबर. यायला लागतं एकामेका जायला लागतं
मला काय लागतं पाहिजे जरा बोलावं गाठ लागतं या.
जास्ती.
हा म्हणजे असं पण आहे. कारण कसं आहे आता तुझ्या विषयी जरा मोठा आहे, तुझं लक्ष्मणचं वय एक आहे.
हां बर.
हा त्याच्यामुळं काय होतं इसरू नका एकामेकाला,
आता हाय तर वर तर विसरत नाही, पण हिथनं मोर्च काय सांगा हो.
चालणं महत्वाचंच आहे ना. आपण वळण दिलं तर चालणारच आहे.
हां, एकामेकाला समजा बोलणं भाषा समजा बाबा याय जाय केलं तर मग काहीतरी जरा राहतं.
काय आबा तुला कसं काय ह्या पोरांना तरी कसं काय वळण लागणार?
हा बरोबर आहे. आबा बरं आहे का आबा?
बरं आहे बरं आहे. ते कोकरा पाहिजे होता.
मग कसं काय?
काय नाही बरं आहे.
बरं आहे ना?
हा
मग
त्याचा बकऱ्याचं व्हायचं खाया संपलं या असे राणा माळाने हिंडत्यात या.
हां बर.
तुम्हाला काय लागला का नाही पाला बिला व्हायला?
काय नाही काय नाही, आम्हाला आश्रम गेल्यानंतर लागणार आहे.
असं ना आमचं पण अजून बराच टाईम आहे आम्हाला.
तुम्हाला टाइम आहे.
काय आमचा काय जरा सर्व गोष्टी लेटच झालेले ते.
बरोबर. राम राम हो हाके भाऊ, कसं काय?
राम राम राम. आहे बरे, तुमचं कसं काय?
आमचं बरं आहे. माझ्या डोक्यात टोपी बी नाही,
नाही घातली आता मेन राहिली. त्यानंतर शर्ट बिर्ट काढला.
त्याच्यामुळे बोलून राहिलं वाटतं, त्याच्यामुळं इसरून राहिलं वाटतं.
हा हा इसून राहिलं सारं.
बरं.
हम्म.
अरे
पाणी दिलं बरं तांब्यात.
हा. लावायच पोहत होता. लय गाड सोडे उड्या मारतोय माझ्या. त्याचा ज्या काळात त्याला दररोज खाणार होय.
होय.
राज्यातून खाली.